कराड उत्तर आणि कराड दक्षिणसाठी महायुतीला उमेदवार जाहीर करावा लागू शकतो. साताऱ्यात महाविकास आघाडीचं जागा वाटप कसं होणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र सातारा जिल्ह्यातील कराड उत्तर, कराड दक्षिण, पाटण आणि कोरेगाव या चार मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार कोण असतील याचं चित्र आता स्पष्ट आहे. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात बाळासाहेब पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातून निवडणूक लढवतील. यावेळी विजय झाल्यास ते सहाव्यांदा आमदार बनतील. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून पाटणमध्ये सत्यजित सिंग पाटणकर आणि कोरेगावमधून विधान परिषद आमदार शशिकांत शिंदे यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. या मतदारसंघात सध्या शिवसेनेचे आमदार आहेत. जागा वाटपाच्या चर्चेत निवडून येण्याची क्षमता असलेल्या उमेदवाराला संधी देण्याचं सूत्र महाविकास आघाडीनं स्वीकारल्यास आता या जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मिळतील. कराड दक्षिणमधून काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात असतील. गेल्या विधानसभा निवडणुकीत या तीन जागा राष्ट्रवादी काँग्रेसनं लढल्या होत्या. वाईत मकरंद पाटील आणि फलटणला दीपक चव्हाण आमदार आहेत. हे दोघेही सध्या अजित पवारांसोबत आहेत. वाई आणि फलटणमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मदन भोसले आणि जयंत पाटील यांच्यात काही दिवसांपूर्वी चर्चा झाली होती, पण ती भेट वैयक्तिक असल्याचं सांगण्यात आलं होतं. दुसरीकडे फलटण विधानसभा मतदारसंघात रामराजे नाईक निंबाळकर काय भूमिका घेतात यावर आता महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार. रामराजे नाईक निंबाळकर यांनी शरद पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतल्यास दीपक चव्हाण महाविकास आघाडीचे उमेदवार असू शकतात. मानच्या जागेवर शरद पवारांच्या राष्ट्रवादीत अनेक जण इच्छुक आहेत. अनिल देसाई, अभयसिंग जगताप आणि प्रभाकर घारगे हे तीन दावेदार आहेत. शरद पवार कुणाला उमेदवारी देतात यावर आता इथला उमेदवार निश्चित होईल. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.